बघा, नमस्कार मित्रांनो, आम्ही आलेले आहे बघा स्टार बाजारामध्ये. मी गाडी हातात घेतलेली आहे. एवढं 20,000चं सामान घेतले का कमी आहे, परंतु 20,000 गेले आता. चला. इकडे इकडे नाही वाटतं सगळं.
भैया, इथं साबण बघ, खाली बघा साबण एक. रिन काही घे, रिन घे म्हणलं काही.
थांब ना.
अरे, पूर्ण भरते चांगलं बरं. काय बी भरणार आहे, चांगलं.
तुम्ही भरा.
बरं.
अगं, कढाई घेते का? कढाई, कढाई.
चला. तिकडून या, त्या साईडला असेल कढाई, तिकडून आहे. धर, धर ना, घे लवकर.
अरे, थोडं तुम्ही पाठीमागं, पाठीमागं. बॅलन्स होतो मागं.
अरे मित्रांनो, चला.
हा, धक्का देऊ.
चल चल, ढकल की पुढं, घे ना.
इधर, इधर. रे. उभं ग्रीन साप. तुम्ही गड्डी
बघा, काउंटर आलेले आहे इथं बघा. आणि इकडे ये. हा.
मी दाखवते.
का हो, ठीक आहे.
तिला बोलव की.
बघा मित्रांनो, बघा कुठं आहे.
तिकडे गेली, चला ना.
कुठं आहे? कोणतं म्हणाले बेटा?
चल ना तिकडे.
अरे थांब ना, ती येते. तुमच्या केस इकडे बघा ते माणसं.
कुठं आहे, कुठं आहे ते? हा? तिकडे गेले का ते?
त्या ठेव ठेव पटकन.
साबणा बघा, साबण साबण. चला.
नाटक करायला आणखीन एक.
टाटा प्रोडक्ट. चला या. 900 रुपयाला गादी. अरे कशी असं बसायची होय का? अरे ते
गादी झोपायची. पडलं पडलं.
अरे थांब, पुढं ती उचलून ठेवलं.
उचलून ठेवते.
कितीची होय की?
गादी आहे, 3 ह्याची आहे.
स्मार्ट फोल्डिंग आव्हान 809, 809.
800 900 रुपयाला आहे.
सेव. चला.
अरे 5 मिनिट झाला ती कढाई.
कुठं आहे?
तिथं. चला चल चला तिकडून या.
इकडून या, इकडून.
अरे अरे धक्का नका ते पडला नाही. तुम्ही धरा, तुम्ही धरा.
अरे चला रे ये. ह्याच्या मला मला ये वाटणार इकडे.
अरे चल ना, कडे घ्या तिकडे घे रे तुला घ्या.
अरे मला काम करायचं. अरे चला, उशीर व्हायला आहे.
ए खेळाकडे घ्यायचे घ्या तुम्हाला नाटक नाही का बघून. हा मी गेले नाटक तुम्ही चल. इकडे चल, नाटक करायला तुम्ही तुम्ही मारे ना बस तिघा. इकडे ये लवकर. काय करायचं?
अरे कडे कसं काय मोठे दिसून आलं ना.
काय की
ए दीदी
कढई त्या साईडला वाटते, तिकडे पलीकडं पलीकडं पलीकडं.
मी धरते, तुम्ही सांभाळा ते. चला. शेगडी.
कढई तिकडे नाही, कढई नाही त्याच्यात.
शेगडी एक कढाईचं कुठं आहे पुन्हा इकडं?
कढाई तिकडे आहे बघ.
हे बघ, इथं आहेत वाटतं ना हे, ह्याच्या या बॉक्समध्ये. हे काय?
चला या.
लई छोटे आहे ते, नको ठेवून टाक.
घे की ग कावले.
लई छोटे दिसले आहेत.
छोटी आहे, चला.
तसं मग मला एवढं मोठं घेऊ ना.
तुम्हाला हे बघा, इकडे बघा.
हा.
कुकर असा म्हणले होते मी.
चला आता घेऊन चला.
म्हणजे बघा, हे बघा, हे कुकर छान असतो खरं म्हणजे नाही. ह्याच्यामध्ये मोठे मिळतात.
हा, चला, इथं काहीच नाही, चला. वजन काढ.
हा, हे बघा, हे तर वाटे फोडले, त्याचे दोनच होते का?
अरे हा बघ, हे लोक भारी रे चीज.
नको, ठेवून टाक.
हे बघ, तू दाखवतो तुला. हे बघ.
अरे फॅन आहे ग.
हवा.
हे बघा, छोटूसा फॅन. कुठं बसल्या बसल्या फॅन, म्हणजे लाईटची सुद्धा गरज नाही बघा.
ह्याच्यामध्ये लाईट आहे ग, रिंग लाईट आहे.
बोट हे करू नको.
ह्याला असं फक्त असं करायचं, घ्यायचं. घेऊ का काय वाटी ग?
नको, ठेवून टाक, नको नको. दीदी कुठं आहे?
इथे मेकअप हे भारी आहे ना ग असं खोलायचं.
हे छान आहे डब्बे मग.
घेऊ का घे?
नको.
मी चाललं की घेतो की मी घेतो पाणी घेतो.
नको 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 नको.
इसको पकड़ के.
काय घेतले तू? हा. हा बघ, तू काय घेतली मग आतापर्यंत? काय घेतली तू? हा. इथं आहे ना खाली बघ ती हिमालयाची बॉटल आहे ना, बघ बरं खाली दिसते काय. मी वापरायची आहे का? हे ना दुसरी होती, दुसरी होती ना आणखीन एक. इथं वरती आहे का? वरती आहे, उठ.
गेले पण ते.
कोण गेले?
गेले बघ.
हे छान आहे बघ.
हा.
ही घेतली.
कोणती घ्यायची?
चला आता या. ए दीदी, चल. ए चल ना. चल ना. एक घेतले मी, चल परत. चल ना.
थांब गं.
साईडला हो दीदी, साईडला हो.
हे मॅक्स घे, मॅक्स.
पण ते घेऊ नको आता, ठेवून दे. नको ते.
त्याला म्हणलं तर माणूस ते आहे ना केसाला चमकते.
नको, ठेवून दे काही पण.
भारी आहे ना ग हे भारी.
नको, ठेवून दे. ती शॅम्पूच आहे ना?
हा, ही आहे ग.
का होती?
फेस.
काही बी असं.
फेअर अँड लवली लावत असलं.
नको ते, मोबाईल दिले एवढं म्हणजे मग. हे दोनच घे, बस करतो आता.
नाही.
ते ठेवून देते का?
हे तर आधी.
नाही घेत तो. तेच आहे ना शॅम्पू?
हा.
आपण बरोबर घेतलेलं एकदा बघ. चल आता बस कर, चल ये बरं. ए चल ग.
कधी नसलं आपल्याला ना.
आली का?
जाऊन जाते तुझं.
चल. हे छान राहतं कपड्यांना. दोन तीन थेंब टाकला ना, लगेच कपडे पिळायला खूप छान राहतात. पहिले घेत होते मी हे.
आता काय नाही.
एवढंच घेतलं नाही आता. चला आता बस करा, चला. बोंबल दिले नुसता. भैया कुठे आहे? ए चल, हे दोन दे पटकन दे. तिथं बिल होत असले बघ, जाय बिल. इकडे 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 साईडला. टोपली 210.
काय घेतले?
हे बिनकामी वस्तू आहे, हे बी त्याची काही गरज नाही.
नाटक करू नका. हा ना.
चांगलं जाते, बिस्किट लुटून जाते.
राहू दे.
अरे हे पण बिनकामीच आहे, त्याचं काही कामच नाही.
हा ट्रॉली पुढे घ्या.
लाल नाही दिसत. मला माहित नाही.
9325.
कुठे आण रे.
तुम्ही थोडं तिकडे सारखा ना.
ट्रॉली पुढे घे, म्हणजे सामान द्या टाकून घेशील. कोण घेतले ते?
कापूर लोक घेऊन टाक ग.
नको नको.
न्या.
नको नको नको, नको ठेवून दे तुझी.
जाऊ दे, ठेवा.
अरे देवा ते भीम सिम कापूर रे ग.
आता काय करते काय? मोबाईल मग घेऊन चालते, मोबाईल विकतो, पैसे पण.
तुमच्यासाठी मिळून गटाला बरोबर लागते रे.
माझ्याकडे एक छान गोरे.
त्याच्यात टाकून घ्या ना लगेच.
झालं घटोघट होत आले का बघा बरं. आयटम मोजून घेता येईल ना आता. किती आहे? थांबतो माझ्या आठ फोटो मी मोजू, थांब, बिल झाल्यानंतर बघता येईल.
शरम नाही का तिकडं?
थांब, रावा तू घेतलं हे?
हा, घेऊ की ग. बरं तू म्हणलं नाही तर इथे थांबलास ना, कॅन्सल कर, फेक. घेतला आता काय बरं घेतलो. एवढं छोटे काय भात, ह्याच्यामध्ये भात टाकायचं, मीठ टाकायचं. तुला कसं कळलंय? तुला तुला ते धक्का तिकडे बोरला, मग धक्काचा तिकडे बघ, तिने गोर गोर पण दिसत मी घेतले.
हे वस्तू घ्या.
मिलिंद घाटे बघा किती चिकटपणा करलाय आता.
चिकट चावलं चिकटच राहणार. पैसे पण तसेच, माणूस पण तसंच.
खायची पण वस्तू घेतलं ती चिकटच करलाय आता.
गाडी गाडी पण तसंच, माणूस पण तसंच, जुनं पण जुनच.
ते पुराणे माणूस आहे जरा, त्याच्यामुळे तसे बोलतात ते.
किती आहेत बघा, मोजून घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 12, 12, 12 मोजून घ्या ना. 12, एक मिनिट, 12, 13, 14, 15, 16 मोजून घ्या. 16, 17,
ते खाली खाली पडते ते.
21, 22. ऑनलाईन.
मोजले का?
22 काहीतरी झाले का?
ठीक आहे, टाकून टाक ना मध्ये आतमध्ये.
किती झाले का?
2449.
डिस्काउंट नाही?
डिस्काउंट करून.
हळूहळू.
ते काय कामाचं आहे काय?
नको टाक.
अबे.
टाक ना.
वापस कर ना.
2450.
घ्या ते बिल. थांबा साईडला.
चला रे.
हो, ते कॅरी बॅग लागेल ना. हे कॅरी बॅग ॲड करा ना. कितीला आहे ते?
धक्का देऊ नका ना.
साईडनं गप्पा घेऊन चल.
बिल तर मी देतो सगळ्यांना.
चला, बिल दाखवला ते.
आता आपण पळून जातो बस, पळून जातो.
पळला किती आणि मधनं खाली तिकडे खाली जातो.
बघा मित्रांनो, 25 युरो, 25,000 गेले मग.
अहो, बाहेर किती गरमी वाटायली.
अरे, 1,500 झाले. अरे, दीड म्हणला, 2,500.
दमाने, अरे पुढे नको ना, थांब थांब थांब.
हळू चाल, चल, हळू चल.
तुम्ही तुम्ही घ्या तिथून हे.
थांब थांब थांब, अरे पडशाल. ए,
तुम्ही धरा पटकन ते. पुढे घे ना गाडी तिकडं पुढे, एकदम पुढे पुढे घे.
हिनं म्हणजे पाणी मित्र बघा महिने.
पुढे घ्या ना गाडी, पुढे घ्या तिकडं.
बहुत कंजूस आहे.
पुढे घ्या ना तिकडं.
गाडी गाडी तिकडे आहे. भरून कसं राहणार? कोण खाऊ राहिलं?
मित्रांनो, मिलिंद घाटे कंजूस आम्हाला.
पॅक करून तर ठेवा ना, बांधून टाकून तर ठेवा.
पहिला नाही.
जे जड जड आहे ना, एक काम करा, तांदूळ ते सगळं जे आहे ते ह्याच्यात टाकून ठेवा. डाळी तांदूळ ह्याच्यात टाका. थांब दीदी.
कशात?
ह्याच्यात टाका. म्हणजे बारीक सामान हे पिशवी टाका छोट्या. इथे एक पिशवी आहे ना छोटी आपली.
कोण घेते माझ्या दोन दोन पिशव्या?
एक घेता.
कुकडुकू.
लयच वजन आहे.
हे तोड नका, हात काढा काढा काढा. माझी प्लेट.
अरे, कशाला घेतले ते?
तुम्ही तेल बॅग फुटते, लवकर काढा, उडी काढा पटकन, वरी काढा, पिशवीला बाहेर काढा.
का तेल बॅग येतात?
हिचं नाव घेतलं तर हिनं मला 10 भर मागली, थोडं घेतलं नाही, घेतलं नाही दिमाग.
कोण घेऊन म्हणले?
तू म्हणली ना.
मी नाही म्हणले.
थोडं बोलले तो नाटक केलं.
काय?
हिनं घ्या, हिनं घ्या म्हणलं तर घेतलं मी.
कोणते?
ते मी घेतलं स्वतः.
काहीच गरज नव्हती, पैसे टाकले.
एका साडी बरं आहे, चहा ठेवायचं आणि इकडे खारी, इकडे बिस्किट आणि चहा.
नाही तिथं वरण भात.
बिस्किट नाही, बिस्कुट.
बरं ठेवा त्याच्यात भरा.
बिस्कुट, बिस्किट नाही.
बरोबर, आम्ही चालू आहे इकडे कॅमेरा.
भरा रे पट पट. आता येते ना स्टार बाजारला आता यायचं नाही.
घेऊ नका तुम्हाला कोणी यायला.
खायला द्या असं नाही म्हणत आहे. खाणे को देऊ.
मिलिंद मिलिंद.
बोतवी बोतवी.
मॅगी हातात टाक.
अरे कधी नाही ते एवढं सामान घेतले.
तुमचं जीव तळतळ होले.
मिलिंद घाटे.
अरे एवढं तिथे दुकानामध्ये गेलं तर 2,500मध्ये चान्स आहे.
आणि दुसऱ्याला मिलन घाटे चहा देतात.
ते दुसऱ्याची सेवा करतात, चहा, बिस्किट, चिवडा, पोहे.
उधर कितना जाने दो.
मँगोची बॉटल्या खाऊ घालतात, पण घरच्यासाठी मात्र खूप चिकट करतात ते.
गाडी कुणीकडे आता?
बिर्याणीचे पैसे.
गाडी हा, बांधून ठेवायचं.
ह्याच्यातच राहू दे, पॅक करू नका.
आणि आले की मसाला. ते पण ठेवशील का महागाचं?
घ्या, टाका ना त्यात.
आता मग इथे तरी घेऊन चला गाडी आणतो.
अरे त्याला खायला जाणार, तुम्ही जुडूल करता बघा.
देवलाला ते गाडी तिकडून आणशील.
आणि असं
काय?
भाई.
काय झाले?
अरे नको.
इथं
बघू दे ना.
नाश करतो.
काढू नको, नको काढू, इथं खराब होते ती, पॅकिंग आहे तो.
लेक मित्रांनो, तुम्ही त्यांना कोणत्या आणले की नाश करतील बाबा.
चला.
अरे माझी प्लेट मी तोडणार लय मारेल.
हा, आता हे बघा, हे दोघं कसे हे दोघंही भांडून घेतात.
माझं बरं डब्बू नाश करतो ना. इथे नको, इथं कर.
हे बघा,
तिथं लय छे गळून जाते लगे.
एक भाजप एक काँग्रेस असं आहे
तुझं प्लेट आणून फेकून टाक.
जळला जळला.
त्यांचं विरोध पार्टी.
अरे पातळ राहू दे की.
हे बघा,
फेकू नको, फेक नको, फेक नको.
राहू दे, ठेव इथं.
ह्याच्याच ठेवा हळूस.
मग मंडळ.
हे बघा, ही अशी लेकरं आहेत विचित्र. चला बाय करा.
बाय मी आमच्या बाय करायचं बाय. पुढे पुढच्या भेटू तुला. बाय. तुम्हाला स्टार बाय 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 bye.
होय पायऱ्या.
बाय. बाहेर पण आहे.
चोरी चोरी.